नवरात्राचे उपवास सुरू झालेले आहेत आणि रोज रोज साबुदाणा बटाट्याची खिचडी खाऊन खरंच खूप कंटाळा येतो. तर इथे आज आपण भाकरी बनवली आहे भगरीची आणि पिठलं बनवलेलं आहे शिंगाड्याच्या पिठाचं. चला तर आपण त्यासाठी आता काय काय साहित्य घेतलंय ते पाहूया. नमस्कार, मी सुवर्णा पाटील, Daryachi Nakhvin या मराठी यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण इथे भगरीची भाकरी बनवण्यासाठी भगरीचं पीठ घेतलेलं आहे आणि साबुदाण्याचं पीठ घेतलेलं आहे. मी भगर आणि साबुदाणा छान असा भाजून आणि नंतर मिक्सरला बारीक दळून घेतलेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही मार्केटमधूनही विकत आणू शकता. इथे मी एक छोटी वाटीच्या प्रमाणात एवढी भगर घेणार आहे. दोन वाटीभर इथे आपण भगर घ्यायची आहे आणि त्याच वाटीच्या प्रमाणात साबुदाण्याचं पीठ देखील घ्यायचं आहे. तुम्हाला जर जास्त भाकरी बनवायच्या असतील तर तुम्ही जास्त वाटीच्या प्रमाणात घ्या. इथे मी दोन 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 वाटीच्या प्रमाणात एवढे भगर घेतली आणि एक वाटीभर एवढी साबुदाण्याचं पीठ घेतलेलं आहे. दोन्ही पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चवीनुसार इथे मी सेंधव मिठाचा वापर केलाय. तुम्हाला हवं तर घ्या, नाही घेतलं तरीही चालेल. पुन्हा एकदा मीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. इथे आपण गरम पाण्याचा वापर करणार आहोत पीठ मळण्यासाठी. पुढच्या वेळेस मी तुम्हाला एकदा उकड घेऊन केलेली भगरीची भाकरी कशी बनवली जाते ते सुद्धा दाखवेन. तो व्हिडिओ नवीन बनवेन मी. पण आता आपण कोरड्या पिठावरच्या भाकरी बनवतोय. इथे एक्स्ट्रा असं भगरीचं पीठ घेतलेलं आहे. छोटासा गोळा तयार करून घ्यायचा आहे पिठाचा. छान असं पीठ मळून घ्यायचं आणि वेळ असेल तर पंधरा मिनिटांसाठी बाजूला ठेवून द्यायचं मुरण्यासाठी. मी लगेचच बनवायला घेतले. छोट्या छोट्या लोया तयार करून तुम्हाला हव्या त्या प्रमाणात किंवा आकारात भाकरी बनवायची असेल तशा छोट्या लोया तयार करून घ्या. पोळपाटाला खाली पीठ लावून घ्यायचं. आपण कोरड्या पिठावरची भाकरी थापणार आहोत अशासाठी. छान अशी एकसंघ अशी भाकरी थापून घ्यायची आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही दोन्ही हाताने देखील थापू शकता किंवा एक हाताने सुद्धा थापू शकता. भगरीची भाकरी इथे आपली तयार झालेली आहे. आता तवा मी एकीकडे गरम करत ठेवलाय. तव्यात भाकरी टाकून घेऊयात आणि जे आपलं गरम पाणी होतं ना तेच गरम पाणी थोडंसं शिंपडून घ्यायचं भाकरीवर. आता हे पाणी कोरडं झालं की बाजूच्या कडा सोडून घ्यायच्या आणि भाकरी पलटी करून घ्यायची. याचा फ्लेम या क्षणाला फास्ट करून घ्यायचंय.
छान अशी आपली इथे भाकरी टम्म फुगली, बघू शकता, मस्तच. अशाच पद्धतीने आपण सगळ्या भाकरी बनवून घेऊयात. भाकरी झाल्यानंतर आपण आता इथे पिठलं बनवून घेऊयात. तुम्ही जिरं खात असाल तर जिरं घ्या, नाही घेतलं तरीही चालेल. एका तव्यामध्ये मी तेल घेतलं, जिरं घेतलं, मिरचीचा ठेचा घेतलेला आहे आणि इथे आपण पिठलं बनवण्यासाठी शिंगाड्याचं पीठ घेतलंय. शिंगाड्याचं पीठ मी चार चमचे एवढं घेतलंय. पीठ देखील तेलामध्ये छान असं परतून घ्यायचंय. आज आपण इथे शिंगाड्याच्या पिठाचं पिठलं बनवतोय. जसं की आपण बेसन पिठाचं बनवतो तसंच उपवासासाठी आपण शिंगाड्याच्या पिठाचं पिठलं बनवणार आहोत. आता इथे चार चम्मच एवढे मी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. शेंगदाणे छान असे भाजून आणि मिक्सरला दळून घेतले होते. पुन्हा एकदा सगळं मिक्स करून घ्यायचंय. काही ठिकाणी जिरं, कोथिंबीर, लिंबू, अद्रक असं उपवासाला खाल्लं जात नाही. तुम्ही नसाल खात तर नका वापरू, काहीच हरकत नाही. चवीनुसार इथे आपण सेंधव मिठाचा वापर केलाय आणि पिठल्यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखटाचं प्रमाण वापरू शकता. पाणी घालून घेतले इथे मी दीड वाटी. तुम्हाला पिठलं पातळ करायचं असेल त्याप्रमाणे तुम्ही पाणी घेऊ शकता. मला इथे घट्टच ठेवायचं आहे. इथे आपलं पिठलं तयार झालेलं आहे. वरतून थोडी कोथिंबीर पेरून घेऊया. तुम्ही कोथिंबीर खात नसाल तर नाही घेतली तरीही चालेल. काही ठिकाणी कोथिंबीर खातात, काही ठिकाणी खात नाहीत, म्हणून. पिठलं आपलं तयार झालंय. आता आपण लगेचच प्लेटिंग करून घेऊयात. उपवासाची आपली इथे थाली तयार झालेली आहे. भा-, भगरीची भाकरी, शेंगदाण्याची चटणी, दही आणि शिंगाड्याचं पिठलं यासोबत आपण आत्ताची नवरात्री एन्जॉय करूयात. तुम्ही देखील नक्की ट्राय करा. भाकरीला छान अशी पारी फुटली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.